दोन तीन प्रश्न का महत्वाचे होते, म्हणजे तो जाड का आहे का, चब्बी आहे का, त्याचे टेस्टिस बाहेर आहेत का, हायपोगोनॅडोट्रॉपिक हायपोगोनॅडिझम काय असतं सांगूया. जन्मताच काही जणांना अनडिसेंडेड टेस्टिस म्हणजे टेस्टिस ह्या खाली आलेले नसतात, रिट्रॅक्टाईल टेस्टिस म्हणजे खाली येतात परत वर जातात. मायक्रोपेनिस, मायक्रोपेनिस म्हणजे काय तर स्ट्रेच पेनाईल लेंथ, म्हणजे मुलांमध्ये समजा ती लेंथ आपण जर स्ट्रेच केली फ्लॅसिड फॉर्ममध्ये असताना तर ती लेंथ जर दीड ते दोन इंचापेक्षा देखील लहान असेल, याने एक इंच सांगतायत बरोबर आहे, तर त्याला मायक्रोपेनिस असं आपण म्हणतो. अशा केसमध्ये तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्टना भेटा, पूर्ण हार्मोनल प्रोफाईल केला जाईल, काय कारण आहे ते शोधलं जाईल आणि वयाच्या पंधरा वर्षापर्यंत तुम्ही जर ट्रीटमेंट चालू केली, टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आहे किंवा इतर कुठल्या गोष्टी लागतात, नक्कीच ते तज्ज्ञांना भेटल्यानंतर सांगता येईल आणि तुम्ही तज्ज्ञांना भेटा. याला अतिशय छान ट्रीटमेंट आहे आणि ह्या प्रॉपर वयातच जर केलं तर रिझल्ट अतिशय चांगले असतात.